मना मत्सरे नाम सांडू नको हो, अति आदरे हा निज ध्यास राहो. समस्तामध्ये नाम हे सार आहे, दुजी तुळना तुळिताही नसाहे. हे मना, नामाचा मत्सर करून ते सोडून देऊ नकोस. नामाबद्दल पूज्य भाव बाळगून त्याचा ध्यास घ्यावा. सर्व साधनांमध्ये नाम हे सार आहे. त्याची कोणत्याही साधनाशी तुलना करता येणे शक्य नाही. बहु नाम या राम नामी तुळेना, अभाग्या नरा पामरा हे कळेना. विषा औषधा घेतले पार्वतीशे, जीवा मानवा किंकरा कोण पुसे. भगवंतांची अनेक नामे आहेत, पण त्यात रामनाम हे श्रेष्ठ आहे. परंतु ही गोष्ट बिचारा मनुष्यास कळत नाही. हलाहल विषाचा दाह नाहीसा करण्यासाठी शंकराने रामनाम घेतले. तेथे बाबड्या मनुष्याच्या मताला काय किंमत? जेणे जाळीला काम तो राम ध्यातो, उमेसी अति आदरे गुण गातो. बहु ज्ञान वैराग्य सामर्थ्य जेथे, परी अंतरी नाम विश्वास तेथे. ज्या शंकराने कामदेवास जाळून टाकले तो रामाचे ध्यान करतो. तो शंकर मोठ्या पूज्य भावनेने पार्वतीला रामाचे गुण सांगतो. शंकराचे ठिकाणी मोठे ज्ञान, वैराग्य आणि सामर्थ्य वसते, तरीही त्याच्या मनात नामाबद्दलचा दृढ विश्वास आहे. विठोने शिरी वाहिला देवराना, तया अंतरी ध्यास रे त्यासी नेना. निवाला स्वये तापसी चंद्रमौळी, जीवा सोडवी राम हा अंतकाळी. पांडुरंगाने महादेवाला डोक्यावर धारण केले आहे. त्या महादेवाला प्रभू रामाचा ध्यास लागलेला आहे, हे तुम्हाला ठाऊक नाही काय? रामनामामुळे महादेवाचा दाह दूर झाला. तो रामच जीवांना अंतकाळी सोडविणारा आहे, म्हणून त्याचा नाम जप करा. भजा राम विश्राम योगेश्वरांचा, जपू नेमिला नेम गौरी हराचा. स्वये निववी तापसी चंद्रमौळी, तुम्हा सोडवी राम हा अंतकाळी. प्रभू रामाचे भजन केल्यामुळे श्रेष्ठ योग्यांनाही शांतता लाभते. महादेव हा नित्य नेमाने रामनामाचा जप करतो. रामनामामुळे महादेवाचा दाह दूर झाला. तसाच तुम्हाला अंतकाळी रामच तारणार आहे, तेव्हा त्याचा जप करा.
मुखी राम विश्राम तेथेची आहे, सदानंद आनंद सेवोनी आहे. तयावीन तोषी न संदेहकारी, निज धाम हे नाम शोकापहारी. ज्याच्या मुखात राम नाम असते त्याच्या हृदयात समाधान असते, त्याला नेहमी आनंद लाभतो. ते सोडून गेलेला सर्व खटाटोप हा संशयास्पद असतो. परंतु नाम हे रामाचे घर आहे, तेथे तो नांदतो, म्हणून नाम हे शोक दूर करणारे आहे. मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणे इष्ट धारिष्ट त्याचे चुकेना. हरिभक्त तो शक्त कामास भारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. ज्याच्या मुखात राम नाम असते त्याला कामवासना बाधू शकत नाही. त्या मनुष्यास आपल्या सद्गुणांमुळे कामविकाराशी लढण्याचे ध्येय प्राप्त होते. जो भगवंतांचा भक्त असतो तो कामविकारास मारण्यास समर्थ असतो. असा ब्रह्मचारी मारुती या जगामध्ये धन्य होय. बहु चांगले नाम या राघवाचे, अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे. करी मूळ निर्मूळ घेता भवाचे, जीवा मानवा हेंची कैवल्य साचे. रामनाम हे फार चांगले आहे. ते मोठे सुंदर, छोटे, सोपे व बिनखर्चाचे आहे. त्यामुळे संसार तापाचा समूळ नाश होतो. मानवी जीवांना रामनामामुळे मोक्ष मिळतो. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे. हरी चिंतने अन्न सेवित जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. समाजात वावरत असताना व भोजन करताना मुखाने रामनाम घ्यावे. ते आदरपूर्वक, स्पष्ट व मोठ्याने म्हणावे. भगवंतांचे चिंतन करीत अन्न सेवन करीत जावे. असे केल्यामुळे सहजपणे भगवंतांची प्राप्ती होते. नये रामवाणी तया थोर हानी, जनी व्यर्थ प्राणी तया नाम कोनी. हरी नाम हे वेदशास्त्री पुराणी, बहु आगळे बोलिली व्यासवाणी. ज्याच्या वाणीमध्ये रामाचे नाम येत नाही त्याचे अतोनात नुकसान होत असते. अशा मनुष्याचे जीवन व्यर्थ असते, ते कुचकामी असते. वेदशास्त्रांमध्ये व पुराणांमधून रामनाम हे श्रेष्ठ असल्याचे महर्षी व्यासांनी सांगून ठेवले आहे.
नको वीट मानू रघुनायकाचा, अति आदरे बोलिजे राम वाचा, नवेंचे मुखी सांपडे रे फुकाचा, करी घोष त्या जानकी वल्लभाचा. हे मना, भगवंतांचा कंटाळा करू नकोस. अत्यंत आदरपूर्वक वाणीने रामनाम घे, त्यात तुझे काहीही खर्च होत नाही. नाम घेतल्यामुळे फुकटात भगवंतांचा लाभ होतो, म्हणून त्याच्या नामाचा जयघोष करावा. अति आदरे सर्वही नाम घोषे, गिरी कंदरी जाई जे दूरी दोषे, हरी तिष्ठतु तोषला नाम घोषे, विशेषे हरान मानसी राम पिसे. जो कोणी अत्यंत आदराने नामाचा गजर करतो त्याचे सर्व दोष गिरिकंदरी पळून जातात. जेथे नामाचा गजर होत असतो तेथे भगवंत हा संतुष्ट होऊन उभा असतो. महादेवाच्या मनाला तर रामनामाचे वेड लागले आहे. जगी पाहता देव हा अन्नदाता, तया लागली तत्वता सार चिंता, तयाचे मुखी नाम घेता फुकाचे, मना सांग पारे तुझे काय वेंचे. जगात पाहिले असता असे दिसते की भगवंत हा सर्व जीवांना अन्न पुरवून त्यांचे पोषण करतो. त्याला सर्व जीवांची काळजी असते. हे मना, त्या भगवंतांचे फुकटचे नाम घेण्यास तुझे काय जाते? तिन्ही लोक जाळू शके कोप येता, निवाला हरू तो मुखे नाम घेता, जपे आदरे पार्वती विश्वमाता, म्हणून मना त्यांची हे नाम आता. शंकराला राग आला तर तो तिन्ही लोकांना जाळून टाकू शकतो, पण त्याचा स्वतःचा दाह रामनामामुळे शमला. त्या रामनामाचा जप जगदंबा पार्वती मोठ्या आदराने करते, म्हणून तेच नाम आता आदराने म्हणा. अजामिळ पापी वदे पुत्र कामे, तया मुक्ती नारायणाचे निनामे, शुखा कारणे कुंटनी रामवाणी, मुखे बोलता ख्याती झाली पुराणी. अजामिळ नावाच्या महापातक्याने अंतकाळी आपल्या नारायण नावाच्या मुलाला व्याकुळ होऊन हाक मारली. मुलाच्या निमित्ताने देवाचे नाम मुखात आले, त्यामुळे त्याला मुक्ती मिळाली. एक गणिका आपल्या पोपटाला राम नाम शिकवायची, त्यामुळे तिचा उद्धार झाला आणि त्यामुळे पुराणांनी तिची कीर्ती गायली आहे.
महाभक्त प्रल्हाद हा दैत्यकुळी, जपे रामनामावळी नित्यकाळी, पिता पापरूपी तया देखवेना, जनी दैत्य तो नाम मुखे म्हणेना. महान भक्त प्रल्हाद हा दैत्यकुळात जन्मास आला, परंतु तो सदा सर्वदा रामनामाचा जप करीत असे. त्याचा बाप हिरण्यकशिपू हा अत्यंत पापी होता. त्याने स्वतः कधी नामस्मरण केले नाही आणि प्रल्हादने केलेले नामस्मरण त्याला कधी पाहवत नसे. मुखी नाम नाही तया मुक्ती कैची, अहंता गुणे यातना ते फुकाची, पुढे अंत येईल तो दैन्यवाना, म्हणोनी मना रे मना देवराना. ज्याच्या मुखी रामनाम येत नाही त्याला मुक्ती कोठून मिळणार? अहंकाराने तो विनाकारण यातना भोगीत असतो. मनुष्यास एक वेळ दैन्यवाने मरण येणारच आहे, म्हणून भगवंतांचे नाव घेत राहा. हरिनामने मस्त पाषाण तारी, बहु तारिले मानवी देहधारी, तया रामनामी सदा जो विकल्पी, वदेना कदा जीव तो पापरूपी. रामनामामुळे सेतुबंधनाचे प्रसंगी पाषाण तरंगू लागले. या नामामुळे अनेक मनुष्यांचा उद्धार झाला. ज्याला वाटते की नामामुळे काय होणार, तो मनुष्य पापी असतो व तो मुखाने कधी नाम घेत नाही. जगी धन्य वाराणसी पुण्यराशी, तये माझी आता गती पूर्वजांसी, मुखे रामनामावळी नित्यकाळी, जीवाहित सांगे सदा चंद्रमौळी. पुण्याने भरलेली शिवनगरी काशी ही धन्य होय. तेथील यात्रा केल्याने स्वतःस व पूर्वजांनाही उत्तम गती प्राप्त होते. तेथे भगवान शंकर सर्व जीवांना हिताची गोष्ट सांगत असतो की मुखाने नेहमी रामनाम घ्या. यथा सांग रे कर्म तेही घडेना, घडे धर्म ते पुण्य गाठी पडेना, तया पाहता सर्व भूती असेना, फुकाचे मुखी नाम तेही वसेना. मनुष्याच्या हातून यथा सांग कर्म घडत नाही. जे घडते त्यात उणीव राहिल्यामुळे त्याचे पुण्य पदरी पडत नाही. तसेच प्राणीमात्राबद्दल अंतःकरणात दयाही नसते आणि फुकटचे रामनाम तेही मनुष्याला मुखाने घेता येत नाही.
जया नावडे नाम त्या यमजाची, विकल्पे उठे तर्क त्या नरकचीची. म्हणोनी अति आदरे नाम घ्यावे, मुखे बोलता दोष जाती स्वभावे. ज्याला रामनाम आवडत नाही त्याला यमराज यातना देतो. ज्या मनुष्याच्या मनात नामाबद्दल संशय निर्माण होतो आणि जो तर्क करीत बसतो, अरे रे, त्याला नरकाचे दुःख भोगावे लागते. म्हणून अत्यंत आदराने रामनाम घ्यावे. मुखाने नाम घेतले म्हणजे सर्व दोष आपोआप नाहीसे होतात. अतिलीनता सर्व भावे स्वभावे, जना सज्जना लागी संतोष व्हावे. देहे कारणी सर्व लावीत जावे, सगुनी अति आदरेसी भजावे. अत्यंत नम्रपणे सर्वांशी वागावे. नम्रतेने संत सज्जनांना संतोष द्यावा. यासाठी देहाची सर्व शक्ती लावावी आणि अत्यंत आदराने सगुण रूपाची उपासना करावी. हरी कीर्तनी प्रीती रामी धरावी, देहे बुद्धी निरूपणी विसरावी. परद्रव्य आणिक कांता परावी, यदर्थी मना सांडी जीवी करावी. भगवंतांचे कीर्तन करताना रामाच्या प्रेमात रंगून जावे. भगवंतांच्या निर्गुण स्वरूपाचे विवेचन करताना देहभान विसरून जावे. तसेच परद्रव्य व परस्त्री यांचा लोभ पूर्णपणे सोडून द्यावा. हे मना, यासाठी सर्व प्रयत्न करावे. क्रियेविन नाना परी बोलिजेंते, परिचित्त दुश्चित्त ते लाजवीते. मना कल्पना धीट सैराट धावे, तया मानवा देव कैसे निपावे. मनुष्य लंब्या चौड्या गप्पा मारतो, परंतु त्याप्रमाणे तो आपले आचरण करीत नाही. त्यामुळे त्याचे मन त्याला खाऊ लागते व तो आतून शर्मिंदा होतो. प्रत्यक्ष आचरण होत नाही, मन कल्पना करण्यामध्ये सैरावैरा धावते. मग अशा माणसाला देवाचे दर्शन कसे घडणार? विवेके क्रिया आपुली पालटावी, अति आदरे शुद्ध क्रिया धरावी. जनी बोलण्यासारिखे चाल बापा, मना कल्पना सोडी संसार तापा. मोठ्या विवेकाने सारासार विचार करून आपले आचरण सुधारावे आणि आपली क्रिया अतिशय शुद्ध ठेवावी. हे मना, जगामध्ये बोलण्याप्रमाणे वागावे. संसार दुःखमय आहे, तेव्हा कल्पना करीत बसण्याचे सोडून द्यावे.
बरी स्नान संध्या करी एक निष्ठा, विवेके मना आवरी स्थान भ्रष्टा, तया सर्व भूती जया मानवाला, सदा प्रेमळू भक्ती भावे निवाला. मनुष्याने स्नान संध्या इत्यादी शास्त्रविहित कर्मे एकनिष्ठेने करावी. एकाग्र न होणाऱ्या, नको तिथे जाणाऱ्या मनास विवेकाने आवर घालावा. ज्या मनुष्यास प्राणीमात्रांबद्दल दया असते आणि ज्याला परमेश्वराबद्दल भक्तिभाव असतो त्यालाच समाधान मिळते. मना कोप आरोपना ते नसावी, मना बुद्धी हे साधू संगी वसावी, मना नष्ट चांडाळ तो संग त्यागी, मना होई रे मोक्ष भागी विभागी. हे मना, राग येऊ देऊ नकोस. संतांच्या संगतीमध्ये बुद्धी वसू दे. हे मना, दुष्ट व नीच माणसांची संगत टाळावी. अशा प्रकारे वागून तू मोक्षाचा भागीदार हो. मना सर्वदा सज्जनाचे नियोगे, क्रिया पालटे भक्ती भावार्थ लागे, क्रिये विन वाचाळता ते निवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. हे मना, सज्ञान साधू संतांच्या संगतीमुळे आचरणामध्ये बदल घडतो व भगवंतांची जाणीव होऊ लागते, त्यांच्याबद्दल भक्ती वाटू लागते. स्वतः आचरण केल्याशिवाय फुकटची बडबड करू नकोस. ज्यामुळे वादविवाद संपतो ते संभाषण परमार्थाच्या दृष्टीने हितकारक असते. जनी वाद विवाद सोडून द्यावा, जनी वाद संवाद सुखे करावा, जगी तोची तो शोक संताप हारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. कुणाशीही वादविवाद करू नये, मात्र तात्विक प्रश्नाबद्दल व भगवंतांबद्दल आनंद देणारे संभाषण अवश्य करावे. अशा संभाषणामुळे बुद्धीचे समाधान होऊन मनाचे क्लेश दूर होतात. असे संभाषण पारमार्थिक दृष्टीने हितकारक असते. तुटे वाद संवाद त्या ते म्हणावे, विवेके अहंभाव या ते जिनावे, अहंता गुणे वाद नाना विकारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. ज्या चर्चेमुळे वाद संपतो त्याला संवाद असे म्हणतात. मनुष्याने आपल्या विवेकाने अहंकार जिंकावा. अहंकाराने वाद केला तर क्रोधादी अनेक विकार उत्पन्न होतात. ज्यामुळे वादविवाद संपतात तेच संभाषण हितकारक असते.
हिताकारणे बोलणे सत्य आहे, हिताकारणे सर्व शोधून पाहे, हितकारणे बंड पाखांडवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. हितासाठी खरे बोलणे गरजेचे असते. आपल्या कल्याणासाठी शास्त्रग्रंथांचा शोध घे. आपल्या हितासाठी भगवंतांचा द्रोह करणे व दांभिकपणे वागणे या गोष्टी तू सोडून दे. ज्यामुळे वादविवाद संपतात ते संभाषण हितकारक असते. जनी सांगता ऐकता जन्म गेला, परिवाद विवाद तैसाची ठेला, उठे संशयो वाद हा दंभधारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. तात्विक उपदेश करणारे जन्मभर सांगत राहिले आणि ऐकणारे ते ऐकत राहिले, परंतु वादविवाद आहेत तसेच राहिले. दुर्जन माणसांच्या मनात नेहमी संशय येतो, त्यामुळे त्याचा दंभ वाढत राहतो. ज्या बोलण्यामुळे वाद संपतात ते बोलणे हितकारक होय. जनी हित पंडित सांडित गेले, अहंता गुणे ब्रह्म राक्षस झाले, तयाहून व्युत्पन्न तो कोण आहे, मना सर्व जाणीव सांडून राहे. मोठमोठे विद्वान अहंकारामुळे आत्मकल्याण साधू शकले नाहीत. त्यांच्यापेक्षा विद्वान कोण होते? परंतु अहंकारामुळे ते शेवटी ब्रह्मराक्षस झाले. म्हणून हे मना, विद्वत्तेची घमंड सोडून दे. फुकाचे मुखी बोलता काय वेचे, दिसंदिस अभ्यंतरी गर्व सांचे, क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे, विचारे तुझा तुंची शोधोनी पाहे. फुकटची बडबड करण्यास काहीही लागत नाही. उलट त्यामुळे मनामध्ये दिवसेंदिवस घमंड वाढू लागतो. आचरणाशिवाय बडबड करणे व्यर्थ होय. हे खरे की खोटे ते तूच शोधून बघ. तुटे वाद संवाद तेथे करावा, विवेके अहंभाव हा पालटावा, जनी बोलण्यासारिखे आचरावे, क्रिया पालटे भक्ती पंथेची जावे. जेथे वादविवाद संपण्याची शक्यता असेल तेथेच संभाषण करावे. विवेकाने अहंकार नाहीसा करण्याचा प्रयत्न करावा. बोलल्याप्रमाणे वागावे. भक्तीचा मार्ग मनुष्याचे आचरण बदलून टाकतो, म्हणून त्या मार्गाने जावे.
बहुशापिता कष्टला अंबऋषी, तयाची स्वये श्रीहरी जन्म सोशी, दिला क्षीर सिंधू तया उपमानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. अमरीश राजाला दुर्वास ऋषीच्या शापामुळे फार त्रास सोसावा लागला. त्याचे भगवंताने जन्म घेतले. भगवंताने उपमन्यूला दूध पाहिजे होते म्हणून आपला क्षीरसागर त्याला बक्षीस देऊन टाकला. अर्थात भगवंत हा भक्तांचा कैवारी आहे. तो आपल्या भक्तांची कधीच उपेक्षा करीत नाही. दुरुले करू पुढे दैन्यवाने, कृपा फाकितां दिधली भेटी जेने, चिरंजीव तारांगणी प्रेम खानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. ध्रुव हा बिचारा लहान पोर होता. त्याने करुणा भाकली तेव्हा भगवंताने त्याला दर्शन दिले. त्याच्यावरील प्रेमामुळे भगवंताने ताऱ्यांनी भरलेल्या आकाशात त्याला अढळ पद दिले. भगवंत हा भक्तांचा कैवारी आहे. तो आपल्या भक्तांची कधीच उपेक्षा करीत नाही. गजेंदू महासंकटी वास पाहे, तया कारणे श्रीहरी धावताहे, उडी घातली जाहला जीवदानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. गजेंद्रावर प्राणांवरचे संकट आले तेव्हा त्याच्यासाठी भगवंत धावत गेला. त्याने उडी मारून गजेंद्राचे प्राण वाचविले. अशा प्रकारे भगवंत हा भक्तांचा कैवारी आहे. तो आपल्या भक्तांची कधीच उपेक्षा करीत नाही. अजामेळ पापी तया अंत आला, कृपाळूपणे तो जनी मुक्त केला, अनाथासी आधार हा चक्रपाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. महापापी अजामिळाचा मृत्यू जेव्हा जवळ आला तेव्हा नाम घेतल्यामुळे भगवंताने कृपा करून त्याचा उद्धार केला. भगवंत हा अनाथाला आधार देतो. तो भक्तांचा कैवारी आहे आणि तो भक्तांची कधीच उपेक्षा करीत नाही. विधी कारणे जाहला मत्स्य वेगी, धरी कूर्मरूपे धरा पृष्ठभागी, जनारक्षणा कारणे नीच योनी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. ब्रह्मदेवासाठी भगवंताला माशाचे रूप घ्यावे लागले. कासवाचे रूप घेऊन त्याने पाठीचा पृथ्वीला आधार दिला. अशा प्रकारे लोकांच्या रक्षणासाठी भगवंताने क्षुद्र योनीत जन्म घेण्यास मागे पुढे पाहिले नाही. तात्पर्य, भगवंत हा भक्तांचा कैवारी आहे व तो भक्तांची उपेक्षा कधीच करीत नाही.